नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील मोडलिंब या गावी डॉक्टर प्रशांत कुंभार सरांना. डॉक्टर प्रशांत कुंभार सर हे डाळिंब विषयातील खूप मोठे तज्ज्ञ आहेत आणि आपण त्यांच्याकडनं आज जाणून घेणार आहोत डाळिंब लागवड विषयाची माहिती. आणि हा व्हिडिओ थोडा मोठा होऊ नये म्हणून आपण दोन तीन भागामध्ये हा प्रकाशित करणार आहोत. लागवड, त्यानंतर त्याची लागवडीनंतरची काळजी, मग नंतर त्याचं हार्वेस्टिंग, असं वेगवेगळ्या भागामध्ये आपण हा व्हिडिओ शूट करणार आहोत. तर आपण पहिल्या भागामध्ये लागवड कशी करावी त्या अनुषंगाने आपण सरांशी बातचीत करणार आहोत, संवाद साधणार आहोत. सर, आपला परिचय द्या.
नमस्कार सर, मी प्राध्यापक डॉक्टर प्रशांत कुंभार.
नमस्कार.
मी वनस्पती शरीरक्रियाशास्त्र याच्यामध्ये प्रामुख्याने श्री उमा ज्युनियर कॉलेज या ठिकाणी ॲग्रिकल्चर विषय शिकवतो आणि गेली तीस वर्ष ही शिकवत असताना विद्यार्थ्यांशी हितगुज साधत असताना मी डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन विविध फळपिकांचा अभ्यास करताना स्पेसिफिकपणे डाळिंब या पिकामध्ये विशेष करून काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बिलकुल.
आणि त्या अनुषंगाने मी वास्तविक पाहता डाळिंब शेतीमध्ये गेली तीस वर्ष काम करत असताना मला जे काही वेगवेगळे अनुभव आले त्या अनुषंगाने मी आपल्याशी बोलू इच्छितो.
येस. तर आता सर आम्हाला असं सांगा की एखाद्या शेतकऱ्याला डाळिंब लागवड करायची आहे, तर डाळिंब लागवड करताना त्यांना सुरुवातीला जे माती परीक्षण पासून ते आपल्याला लागवड होईपर्यंत काय काय स्टेप्स असतात त्याबद्दल आम्हाला थोडंसं सविस्तर असं मार्गदर्शन करा.
सर, आपल्या चॅनलमधून बोलताना मला शेतकऱ्यांना एक विशेष डाळिंबाबद्दल सांगू सांगू इच्छितो मी की कारण डाळिंब ही ही प्रामुख्याने कोरडवाहू वनस्पती आहे, जंगली झुडूप आहे आणि प्रामुख्यानं त्या वनस्पतीचे एक नैसर्गिक गुणधर्म विचारात घेता हे फळपीक प्रचंड पाण्याचा ताण सहन करणार आहे. हे कोरडवाहू पिकात कोरडवाहू असल्यामुळे हे प्रचंड पाण्याचा ताण सहन करता करता सूर्यप्रकाश प्रिय आहे. म्हणजे हे दोन महत्त्वाचे घटक, सूर्यप्रकाश आणि पाणी, हे दोन घटक डाळिंबाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत.
अच्छा.
आणि त्या अनुषंगाने त्याला तापमान, त्याचबरोबर जास्त आर्द्रता हे विशेष मानवत नाही आणि ते थंडी पण मानवत नाही.
अच्छा.
पण या दोन गोष्टीबरोबर प्रामुख्यानं काही व्यवस्थापनाच्या पद्धती डाळिंबामध्ये निश्चित शेतकऱ्यांना यशस्वीतेकडे वाटचाल करतात, त्यामध्ये कोणती शंका नाही आहे.
या अनुषंगाने डाळिंबामध्ये शेतकऱ्यांनी काम करत असताना, डाळिंब शेती करत असताना नक्की महत्त्वाच्या बाबी विचारात घ्याव्या लागतात. तुम्ही आपण विचारलात की माती परीक्षण आणि बाकी त्या अनुषंगाने डाळिंबामध्ये कोणत्या मुद्दे विचारात घ्यायला पाहिजे.
बरोबर.
अतिशय चांगला प्रश्न आहे सर. कारण डाळिंब हे जंगली झुडूप जरी असलं तर शेवटी प्रत्येक सजीवाला, म्हणजे डाळिंब हे सजीवच आहे, प्रत्येक सजीवाला प्रामुख्यानं फिजिओलॉजी आहे, शरीरक्रियाशास्त्र आहे.
बिलकुल बिलकुल. अच्छा
त्या अनुषंगाने त्या डाळिंबाच्या बाबतीमध्ये माती परीक्षण हा तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की डाळिंबाला जमीन हलकी ते मध्यम निचरा होणारी ही जमीन चांगली मानवते. या अनुषंगाने डाळिंबा डाळिंबाला विशेष करून जर भारी जमीन असेल तरीही चांगली मानवते. पण त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्या जमिनीतून नैसर्गिक पाण्याचा निचरा होत नसेल तर कृत्रिम पद्धतीने पाणी काढून दिलं पाहिजे.
अच्छा.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे एकंदरीत निचरा होणारी जमीन लागते.
येस. आणि त्याचबरोबर डाळिंबाला प्रामुख्यानं सेंद्रिय खतं चांगली मानवतात आणि तुलनात्मक रासायनिक खतं आणि जैविक खतं व्यवस्थित दिली पाहिजेत. हा मुद्दा त्या अनुषंगाने माती परीक्षणाशी निगडीत होतो.
बरोबर.
माती परीक्षणाबरोबर पाणी परीक्षण आणि डाळिंबाचं पानदेठ परीक्षण ही पण सध्या महत्वाची बाब आहे.
पानदेठ.
कारण आपण जर उत्पादनाचा खर्च कमी करू शकलो तर निश्चितपणे तोच उत्पादनाचा खर्च आपला फायद्यामध्ये रूपांतरित होतो.
नक्कीच.
म्हणून माती परीक्षणाबरोबर पाणी परीक्षण, पानदेठ परीक्षण ह्या गोष्टी तितकाच महत्वाच्या आहेत.
बरोबर.
या चॅनलमधून मी अजून एक मुद्दा सांगू इच्छितो की डाळिंबाची शेती करत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे सिलेक्शन ऑफ सॉइल बरोबर सिलेक्शन ऑफ सीडलिंग म्हणजे रोप.
रोप.
ॲक्च्युली रोपांच्या बाबतीमध्ये अनेक प्रवाह आहेत. महाराष्ट्राच्या आणि भारताच्या पाठीवरती आज जगाच्या पाठीवर निर्यात होणारी भगवा नावाची ही जात आहे आणि त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांनी काम करून त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सुधारित पद्धतीने सिलेक्शन करून काही जाती पुढे आणलेल्या आहेत.
बरोबर.
हा विषय थोडासा बाजूला ठेवूया, पण भगवा ही नक्की जात आपल्याला मार्केटिंगसाठी शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगली आहे.
बरोबर.
आणि त्या अनुषंगाने आज भगव्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने रोप निर्मिती केली जाते. एक टिश्यू कल्चर आणि दुसरा गुटी कलम, हे दोन पद्धती महत्वाच्या आहेत. त्याच्याबरोबर काही कटिंगची रोपं तयार केली जातात.
बरोबर.
पण या तीन पद्धतीपैकी माझ्या अनुभवानुसार टिश्यू कल्चर बरोबर गुटी कलम द्वारे तयार केलेलं रोप शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचे आहे. गुटी कलम मात्र तयार करताना ज्या नर्सरीमधून आपण ते रोप घेतो ती शासनमान्य नर्सरी असायला हवी किंवा शासनाच्या ज्या काही प्रामुख्यानं बाबी आहेत त्या अनुषंगाने ते रोप तयार केलेलं असलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे मातृवृक्षाची निवड असेल, रोप बांधणी निवडलेली काडी असेल किंवा त्या काडीचं प्रामुख्यानं फुटण्यासाठी तिला केलेलं पाणी आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, या सर्व बाबी रोपवाटिकेशी कन्सर्न येतात. आणि याशिवाय जी गुटी बांधण्याची पद्धत आहे, गुटी बांधताना वापरलेलं मटेरियल असेल किंवा गुटी किती झाडावरती कोण एका झाडावरती किती गुटींची संख्या बांधलेली आहे, हा पण बारीक महत्वाचा मुद्दा आहे.
बरोबर.
याच्याशिवाय ज्या परिसरामधून आपण ती गुटी रोप घेतो आहोत त्याच्यामध्ये प्रामुख्याने रोप रोग कोणते आहेत का किंवा त्या मातृवृक्षावरती कोणते रोग आहेत का.
नाही, याच्यात थोडंसं थांबवतो मी.
हा,
आणि गुटी हा जो शब्द आहे ते थोडासा विस्तृत सांगावा. गुटी म्हणजे काय?
गुटी एक शाकीय पद्धतीने कलम करण्याची पद्धत आहे.
अच्छा, म्हणजे जे बाकी ठिकाणी डोळा हा शब्द वापरला जातो.
गुटी कलम त्याला आम्ही म्हणतो. ऍक्च्युली हा त्याला एअर लेअरिंग म्हणतात. डोळा कलम वेगळा आणि हे गुटी कलम वेगळा. गुटी कलमाद्वारेच फक्त डाळिंबामध्ये चांगल्या पद्धतीची रोपं तयार होतात आणि म्हणून मी गुटी हा शब्द शेतकऱ्यांना प्रचलित म्हणून वापरतो.
हा. हम्म. बिलकुल बिलकुल, येस,
मग गुटी कलमाद्वारे रोपं चांगल्या पद्धतीने तयार केलेली असतील तर निश्चितपणे एक चांगला पुढे जाऊन चांगलं झुडूप डाळिंबाचं तयार होण्यामध्ये त्याला त्याच्यामध्ये एक चांगला फायदा होतो. याचा अर्थ टिश्यू कल्चरची सुद्धा रोपं चांगलीच आहेत, पण शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक पूर्ण अभ्यास करून रोपांचं सिलेक्शन करणं महत्वाचं आहे. ही बाब विचारात घेताना आपल्याला लागवड सुद्धा तितकीच महत्वाची आहे.
बरोबर.
रोप निवड आपण जितकी महत्वाची करतो तितकीच लागवड करण्याची पद्धत महत्वाची. आज डाळिंबावरती काम करणाऱ्या आंतरराज्यीय आंतरराष्ट्रीय संस्था आहेत. याचबरोबर आपल्या भारतामध्ये डाळिंब संशोधन केंद्र सोलापूरला आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आणि तत्सम काही शासकीय संस्था, खाजगी संस्था डाळिंबाच्या काही प्रामुख्याने विशेष लागवडीच्या पद्धती आणि व्यवस्थापनाबद्दल त्यांनी सूचित केलेलं आहे. काही शेतकऱ्यांनी मध्ये याच्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे.
अच्छा,
म्हणजे actually practice makes man perfect हा पण मुद्दा तितकाच महत्वाचा असतो.
बरोबर.
तर काही शेतकऱ्यांनी काही संशोधित केलेल्या गोष्टी आहेत त्याही अनुभवातून त्याही गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत.
अनुभवातून.
म्हणजे आज डाळिंबाची लागवड करत असताना विद्यापीठाने असेल किंवा डाळिंब संशोधन केंद्राने असेल पंधरा बाय बारा वरती रोप लावा असं सांगितलेलं आहे. म्हणजे पंधरा फूट दोन ओळीतलं आणि बारा फूट दोन रोपातलं हे अंतर जरी योग्य असेल ते बहुखोड पद्धतीमध्ये योग्य आहे.
रोपातलं. अच्छा
हे काही शेतकऱ्यांनी त्यातल्या त्यात सोलापूर जिल्ह्यातले आमचे मित्र प्रवीण माने या शेतकऱ्यांनी एक खोड तंत्रज्ञान ही कन्सेप्ट नवीन आणलेली आहे.
अच्छा,
एक खोड तंत्रज्ञान याचा अर्थ एक खोड लागवड करून एकच खोड डाळिंबाचं ठेवायचं आणि त्या डाळिंबाचं व्यवस्थित ट्रेनिंग प्रुनिंग देऊन विस्तार करून घेणं घेणं हा त्यातला एक महत्वाची कन्सेप्ट आहे. मित्रांनो, या चॅनल बाबत चॅनलमधून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज डाळिंब शेतीमध्ये जे वेगवेगळे प्रॉब्लेम आलेले आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे मर. गेल्या तीन चार वर्षापासून प्रामुख्याने पिनहोल बारा नावाचा एक कीड आली. त्याचबरोबर पूर्वीपासून एक वीस वर्षापासून आपल्याला तेल्या नावाचा रोग आहे. याशिवाय सूत्रकृमी आणि इतर समस्याबरोबर अनेक काही हातात हात घालून समस्या डाळिंबामध्ये येतात. पण या चार पाच समस्येमुळे प्रामुख्याने गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये डाळिंबाच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत.
पण डाळिंब एकमेव फळपीक आहे की शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या संपन्न करतं. आज आपण बघतोय आजच्या रोजचे, आजच्या रोजीचे दर जर पाहिले, आज दोनशे रुपये प्लस मायनस केजीचे दर आहे.
बरोबर.
हा डोमेस्टिक मार्केटचा रेट आहे. आज मागणी आणि पुरवठा या दोन्हीचा विचार केला तर शेतकऱ्यांकडून तेवढ्या मागणी एवढा पुरवठा होत नाही आणि क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन बाबीला महत्वाची बाब आहे.
बरोबर.
आणि म्हणून आपल्याला गोष्ट विचारात घ्यावी लागेल. डाळिंब लागवड आणि व्यवस्थापन ह्या पण तितक्याच महत्वाच्या बाबी आहेत.
तर आता तुम्ही लागवड आणि ह्याच्याबद्दल तुम्ही माहिती सांगितली. आता हे जे अंतर आपण सांगितलं, आता आपल्याला ही जी लागवड आहे, लागवड बारा बाय पंधरावर आपण लागवड करणार आहोत, तर एकरी साधारण किती संख्या बसेल, त्याचं काही कॅल्क्युलेशन असतं का?
हा, आता मला यातून एक सूचित असं करायचं आहे की आपल्याला डाळिंब लावताना आपला हेतू असतो अर्थार्जन करणं, पैसे मिळणं.
बिलकुल बिलकुल, शंभर टक्के.
आणि शिवाय ह्या समस्या आहेतच. ह्या समस्यामध्ये व्यवस्थापन हा मुद्दा तितकाच निगडीचा कळीचा मुद्दा आहे. कारण कोणतंही फळपीक करायचं असेल तर जमीन, पाणी आणि हवामान हे तीन नैसर्गिक घटक आहेत आणि चौथा घटक आहे व्यवस्थापन.
बरोबर.
या व्यवस्थापनामध्ये आज शेतकऱ्यांचं कौशल्य पण आले आणि म्हणून काही शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक पंधरा बाय बारा अंतर हे बहुखोड पद्धतीमध्ये योग्य आहे, पण श्री माने यांनी एक खोड पद्धतीचा आज पुढे आणताना त्यांनी अंतराबाबतीत विचार केला आणि अकरा बाय सात हे अंतर त्यांनी निश्चितपणे चांगल्या पद्धतीने सूचित केलं.
म्हणजे अकरा दोन सरीतलं अंतर असेल ओळीतलं.
दोन ओळीतलं अकरा आणि दोन झाडातलं सात, कारण आपण ती कन्सेप्ट निश्चितपणे पुढे आणताना म्हणजे एक खोड तंत्रज्ञान पुढे आणताना ऍक्च्युली हे तंत्रज्ञान या अर्थाने म्हणतोय मी की बहुखोडातनं ते रूपांतर एक खोडात केलं, त्याला टेक्नॉलॉजी आहे, त्याला थोडंसं ट्रेनिंग प्रुनिंगची कन्सेप्ट आहे, ह्या सगळ्या बाजू त्याच्यामध्ये येतात. पण याच्यामध्ये ज्या समस्या आहेत त्या नैसर्गिक घटकांचा पुरेपूर वापर झाल्यामुळे, म्हणजेच उदाहरणार्थ शंभर टक्के सूर्यप्रकाशाचा वापर असेल, त्याच्यानंतर तापमान आणि पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थापन असेल, याचबरोबर मोकळी हवा राहणं असेल किंवा पाणी व्यवस्थापनामधले अत्यंत काटेकोरपणा असेल, फवारणीतला अत्यंत एक व्यवस्थितपणा असेल, या सगळ्या गोष्टी एक खोड तंत्रज्ञानामध्ये शेतकऱ्याला अतिशय काळजीपूर्वक करता येतात. याच्याशिवाय प्रामुख्याने उत्पादनाचा खर्च खूप कमी होतो. मगाशी तुम्ही आपण विचारलं की एकरामध्ये किती रोपं बसतात, पंधरा बाय बारा मध्ये साधारणपणे दोनशे सत्तरच्या आसपास रोपं बसतात आणि अकरा बाय सात मध्ये हीच रोपं पाचशे साठ एकरी बसतात.
येस, म्हणजे शेतकऱ्याचा फायदा होईल ना ह्याच्यामध्ये.
यामध्ये शेतकऱ्याचा नक्की फायदा होईल, कारण आम्ही अभ्यासलं गेली तीन चार वर्ष माने साहेबांनी आम्ही सगळे त्याच्यामध्ये काम करतोय. आमच्या एक लक्षात आलं की शेतकऱ्याचा उत्पादनाचा खर्च ह्याच्यामध्ये प्रचंड कमी होतोय. जास्त उत्पादनाचा खर्च कुठं होतो? एक तर मोठ्या प्रमाणामध्ये फवारणीचा खर्च आहे, याचबरोबर छाटणीचा मोठ्या प्रमाणात खर्च आहे आणि या सगळ्या सर्वांचा परिणाम त्या डाळिंबाच्या बागेवरती मोठ्या प्रमाणामध्ये ताण येतो.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामध्ये अजैविक ताण आणि जैविक ताण ह्या दोन हे दोन बाबी खूप महत्वाच्या आहेत. आज शेतकऱ्यांना ही बाब तितकी पुरेशी माहीत नाही आहे की अजैविक ताण हा मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंबाचं उत्पादन घटण्याचे कारणीभूत होतो आणि हाच अजैविक ताण मोठ्या प्रमाणामध्ये एक खोड तंत्रज्ञानामध्ये किंवा एक खोड हे जे बदल केलेला आहे त्याच्यामध्ये हा एक अजैविक ताण आपल्याला मिनिमाइज होतो, झाड स्वतःला आपल्याला चांगल्या पद्धतीने मॅनेज करतं आणि एक खोड तंत्रज्ञानामध्ये ह्या सगळ्या समस्या मिनिमाइज झालेल्या शेतकऱ्यांच्या लक्षात आलेल्या आहेत.
तर अ, दर्शक मित्रांनो, सरांनी लागवडीच्या बाबतीत सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि आता आपण याचं व्यवस्थापन आणि पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण पुढील भागात पाहणारच आहोत. सरांनी या अ, विषयात, डाळिंब विषयामध्ये खूप त्यांचं आयुष्य गेलेलं आहे आणि त्यांनी आपल्याला समृद्ध व्यापारला अ, ही मुलाखत दिली, त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद सर.
Thank you sir, खूप मनापासून आभार. तुमच्या चॅनलसाठी माझ्या विशेष हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.